मित्र हो, स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आपल्या संघटनेवर प्रचंड वचक होता. एक वेगळी शिस्त त्या संघटनेमध्ये शिवसेना प्रमुखांच्या काळात होती आणि त्यानंतरच्याही काळात बराच वेळ ही शिस्त होती. दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेची दोन उभी शकलं झाली आणि त्यामध्ये जे आपापल्या मतदारसंघातले भाई, दादा, गावगुंड किंवा मनगटशाहीवर जे निवडून येतात किंवा ज्यांच्याकडे प्रचंड पैशांचा महापूर आहे असे काही लोक एका बाजूला गेले, ज्यांना उद्धव ठाकरेंचं नेतृत्व मान्य नव्हतं. शिवसेना प्रमुखांच्या विचारांचा आणि वारशाचा गजर करत काही मंडळी एकनाथ शिंदे यांच्याबरोबर उभी राहिली. त्यातून एक सत्ता आली, शिंदे मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री झाल्यानंतर या आमदारांकडे प्रचंड पैसे आले की जे शिंदेंनी त्यांना अगदी मन मोकळं आणि हात मोकळे ढाकळे सोडून त्यांना कमवू दिले. त्यातून एक गोष्ट घडली की हे सगळे प्रचंड मस्तवाल झाले. आज आता मामला आहे तो बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी एका कॅन्टीन मधल्या कर्मचाऱ्याला मारहाण केल्याचा, वेटरला मारहाण केल्याचा आणि संपूर्ण राज्यभरात एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेची छितू होते. संपूर्ण समाज माध्यमांवर संजय गायकवाड हे सध्या ट्रोल होत आहेत. अर्थात ट्रोलिंगची त्यांना तमा नाहीये, हा जरी एक भाग असला तरी जे काही घडलंय ते एकनाथ शिंदेसाठी चांगलं नाहीये, कारण सध्या एकनाथ शिंदेचा वेळ खराब आहे. काय आहे हा सगळा मामला, कुठे घडला हा सगळा राडा आणि नेमकं यामध्ये संजय गायकवाड हे पूर्णतः दोषी आहेत की त्याला याच सगळ्या आमदारांनी बनवलेली भ्रष्टाचाराची एक व्यवस्था पण तितकीच दोषी आहे, काय आहे ते मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड हे नेहमीच वादग्रस्त असतात. दोन हजार एकोणीसला ते ज्यावेळेला निवडून आले त्यावेळेला ते फक्त साडेआठशे मतांनी निवडून आले होते. त्यानंतर ते दोन हजार चोवीसला पुन्हा निवडून आले, कारण ते शिंदेबरोबर गेलेल्या चाळीस जणांमधले एक सदस्य होते. संजय गायकवाड यांनी आमदार निवासातल्या कॅन्टीनमधल्या कर्मचाऱ्यांना मारहाण केली. त्याचं झालं असं, मंगळवारी रात्री साडेनऊ वाजता आमदार महोदयांनी आपल्या खोलीमधून जेवणाची ऑर्डर दिली. त्यांनी वरण भात आणि चपाती हे कॅन्टीनमधून मागवलं. हे आलेलं अन्न त्यांनी खायला सुरुवात केली, ते बनियनवर आणि टॉवेलवर होते.
संजय गायकवाड यांनी पहिला घास खाल्ल्यानंतर ते जेवण नासलेलं आहे असं त्यांच्या लक्षात आलं, पण तरीही त्यांनी दुसरा घास खाण्याचा प्रयत्न कर-, केला, कारण त्यांना असं वाटलं की पहिल्या घासात काहीतरी चूक झाली असेल म्हणून दुसरा घास खायचा प्रयत्न केला. तर दुसरा घास खाल्ल्यानंतर त्यांना उलटी झाली आणि त्यानंतर त्यांनी त्या सगळ्या जेवणाचा वास घेतला, त्या जेवणाची स्वतः एक चाचपणी केली, तिथे असलेल्या आपल्या एका सहकार्याला विचारलं आणि त्यानंतर ते जेवण खराब आहे हे लक्षात आल्यानंतर ते तसंच घेऊन कॅन्टीनमध्ये गेले. कॅन्टीनमध्ये त्यांनी विचारणा केली की कोणी बनवलंय जेवण, कोण आहे मॅनेजर, या सगळ्या गोष्टींमध्ये ते प्रचंड संतापलेले होते, कारण त्यांना झालेल्या उलटीमुळे त्यांचं एकूणच मानसिक स्वास्थ्यच पूर्णतः हलून गेलं होतं. आता आपण येऊया की संजय गायकवाड यांनी केलेली मारहाण योग्य होती की अयोग्य होती. तर ज्या वेळेला एक नेता किंवा एक आमदार चार लाख लोकांमधून निवडून येतो त्यावेळेला या राज्यातल्या विधिमंडळामध्ये त्या त्या भागाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या या नेत्यांवर एक वेगळी सामाजिक जबाबदारी असते. आता संजय गायकवाड काय म्हणतायत की मी कराटेचा चॅम्पियन आहे, मी जुडोचा चॅम्पियन आहे, शिवसेना प्रमुखांनी आम्हाला हे शिकवलंय आणि त्यामुळे मी प्रचंड संतप्त झालो होतो, हे सगळं त्यांनी सांगितलं. कारण प्रसारमाध्यमांनी त्यांना या संदर्भामध्ये विचारणा केली. या सगळ्या गोष्टी घडत असताना आता या हे कधी झालंय बघा, हे मंगळवारी रात्री झालंय साडेनऊ वाजता, साडेनऊ ते दहाच्या दरम्यान या आमदार निवासामधल्या कॅन्टीनमधल्या कर्मचाऱ्यांना मारहाण झाली. त्याच आधी सकाळी प्रताप सरनाईक हे ओवळा माजिवड्याचे आमदार आहेत, त्यांच्यावर लोकांनी चप्पल भिरकावून मारली, कारण ते मराठी भाषिकांच्या आंदोलनामध्ये गेले होते आणि ते आंदोलन पेटलं, चिघळलं आणि त्यानंतर तिथे प्रताप सरनाईक पोचले. तिथल्या लोकांना असं वाटलं होतं की प्रताप सरनाईक हे या आंदोलनामध्ये चमकेशगिरी करायला आलेत, भाषणबाजी करायला आलेत आणि तिथल्या संतप्त झालेल्या लोकांनी, याचं कारण काय आहे, तर याचं कारण असं आहे की मराठीवर सरकार अन्याय करत असताना एकनाथ शिंदे किंवा त्यांचे सहकारी मूग गिळून गप्प बसले, हे लोकांच्या लक्षात होतं. आता ही गोष्ट सकाळी घडली आहे, म्हणजे आपल्या एका सहकार्यावर चप्पल आली आहे, त्याला बाटली खावी लागली आहे, हे सगळं झालं, त्याला हुसकावून लावलंय लोकांनी आणि संध्याकाळी हे संजय गायकवाड प्रकरण झालं. आता संजय गायकवाड यांनी केलेल्या या मारहाणीनंतर संपूर्ण समाज माध्यमांवर, प्रसिद्धी माध्यमांमध्ये, अधिकाऱ्यांमध्ये, कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड संताप आहे की आमदारांनी असं मारायला नको होतं. आता हे सगळं होत असताना याचा व्हिडिओ काढला गेला, तो व्हिडिओ प्रसारमाध्यमांपर्यंत आला, त्यानंतर स्वतः संजय गायकवाड बोलले. आता प्रश्न येतो तो या आमदार निवासांमध्ये असलेले कंत्राटदार आणि त्यांच्याकडून केलं जाणारं इथले अन्नपदार्थ, इथलं जेवण, इथले खाद्यपदार्थ या सगळ्याबद्दल प्रचंड नाराजी ही सर्वसामान्यांमध्ये आहे.
आता इथले जे दर आहेत हे दर काहीसे सबसिडी दिल्यामुळे किंवा इथली जी काही पायाभूत सुविधांची व्यवस्था केल्यामुळे हे दर काहीसे कमी असतात. पण या सगळ्या ठिकाणी सरकारी पातळीवर आपण नेहमी एक प्रयत्न असा करत असतो की जो निच्चांकी पहिला असेल, म्हणजे ज्याला आपण एल वन म्हणतो, लोएस्ट वन जो असेल त्याला या कॅन्टीनचा ठेका दिला जातो, त्याला हे कंत्राट दिलं जातं आणि तो माणूस नंतर या सगळ्या आमदारांना, इथे येणाऱ्या अभ्यागतांना अन्नपदार्थ आणि जेवण पुरवत असतो. आता जो माणूस सगळ्यात कमी बोली लावून इथे आलेला आहे तो तुम्हाला कशा पद्धतीत हे सगळं देणार आहे? या जेवणावरती किंवा या अन्नपदार्थांवरती कुणाचाही चेक नसतो. आता हे जे कालचं सडकं नासलेलं जेवण घेऊन संजय गायकवाड विधिमंडळामध्ये पोहोचणार होते, पण त्याच वेळेला कामगारांचं आंदोलन आणि गिरणी कामगारांचा मोर्चा आझाद मैदानात सुरू आहे, त्यामुळे या सगळ्यामध्ये फारसं काही झालेलं नाहीये. आता या सगळ्या गोष्टी घडत असताना एका बाजूला आमदारांवर टीका होते आणि ती स्वाभाविक आहे, कारण संजय गायकवाड हे वादाचं दुसरं नाव आहे. आता हे सगळं का झालेलं आहे? तर एकनाथ शिंदे यांच्या बरोबर असलेले जे चाळीस लोक आहेत किंवा जे आमदार आहेत, ज्याचे आता अठ्ठावन्न झाले, तर एकनाथ शिंदे हे मुळात स्वतः तसे शांत स्वभावाचे, संयमी आणि काहीसे कमी बोलणारे किंवा विनाकारण कुणाला शिवीगाळ न करणारे असे ग्रस्त म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. पण याच एकनाथ शिंदे यांचा त्यांच्या संघटनेवर, त्यांच्या सहकाऱ्यांवर, त्यांच्या बरोबरच्या पदाधिकाऱ्यांवर वचक नसल्याचं लक्षात येते. शिवसेना प्रमुखांकडे एक रिमोट कंट्रोल होता असं ते म्हणायचे आणि त्या रिमोट कंट्रोलवर सरकार चालायचं, राज्याचे मुख्यमंत्री त्यावरती निर्णय घ्यायचे. त्यानंतर मित्रपक्षाच्या लोकांनाही शिवसेना प्रमुखांचं आणि ठाकरेंचं ऐकावं लागायचं. आता ठाकरेंकडून घेतलेली शिवसेना, त्यांचं धनुष्यबाण आणि त्यांच्या पक्षाची राष्ट्रीय मान्यता या सगळ्या गोष्टी शिंदेंना मिळवता आल्या, पण शिंदेंना या आमदारांवर वचक मिळवता आलेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. याचं कारण काय? तर याचं कारण याच आमदारांना रंकाचे राव करणारे एकनाथ शिंदेच आहेत. या सगळ्यांना जर आपण पाहिलं तर शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काम करताना या प्रत्येकाची काय स्थिती होती, ही मंडळी कशी राहत होती, कशी वागत होती आणि यांना बोलायला माईकचा एक एक मिनिटाचा वेळ सुद्धा मिळत नव्हता. आता झालंय असं, शिंदेच्या शिवसेनेमध्ये कुणीही उठतंय, कितीही बोलतंय, कसंही बोलतंय, पण शिंदे काही त्याच्याकडे फार गांभीर्यानं पाहत नाहीयेत. याचं कारण काय? तर याचं कारण असं आहे, शिंदे स्वतःच्याच कामामध्ये आणि इतक्या राजकीय व्यापामध्ये उलझलेले आहेत. एकापाठून एक येणाऱ्या निवडणुका, राजकीय आव्हानं, दिल्ली, राज्यातले प्रतिस्पर्धी मित्रपक्ष म्हणून मित्रपक्षांच्या आडून हल्ला करणारे हितशत्रू या सगळ्यांमध्ये एकनाथ शिंदे पुरते कावून गेलेले. आणि त्याच वेळेला मराठी अमराठीचा वाद अशा व्यवस्थित पद्धतीत पेटवण्यात आलेला आहे की जो शिंदेंना मारक ठरेल. आणि याच सगळ्या गोष्टीमुळे शिवसेना प्रमुखांचा रिमोट कंट्रोल जसं उद्धव ठाकरेंना जमला नाही चालवायला, तसा तो एकनाथ शिंदेंना सुद्धा जमलेला नाहीये आणि जमत नाहीये. आता उद्धव ठाकरेंचा जर आपण विचार केला तर उद्धव ठाकरेंकडे आज फक्त वीस आमदार आहेत, पण त्यांच्यावर त्यांचं पूर्ण नियंत्रण आहे. भले निष्ठा किंवा आतून प्रेम असणं या गोष्टी जरी ते आमदारांकडे नसल्या, ते दाखवत नसले तरी पक्षविरोधी किंवा नेतृत्व विरोधी असं काही करण्याचं धाडस या वीस पैकी कोणाचंही नाहीये. आणि ज्याचं कुणाचं एखाद दुसऱ्याचं असेल त्याचं काय करायचं ते उद्धव ठाकरे करत असतात, संधी मिळाल्यानंतर आणि वेळ आल्यानंतर. आता हे सगळं एकनाथ शिंदेंना जमतंय का किंवा हे जमणार आहे का, तर त्याचं उत्तर आपल्या सुज्ञ प्रेक्षकांनाच माहिती आहे. याचं कारण असं आहे, आपल्या आमदारांची संख्या घटायला नको हा शिंदेंचा प्रयत्न आहे. दुसऱ्या बाजूला आपल्या आर्थिक लाभांसाठी, आपल्या गोष्टीसाठी, आपल्या मालमत्ता वाढवण्यासाठी हे आमदार वाटेल त्या स्तराला जात आहेत. आता तुम्ही म्हणाल हे जेवणाचं प्रकरण होतं, तुम्ही हे का सांगताय? तर ही जरी घटना छोटीशी असली तरी ही घटना किंवा हे घडवण्याचं जे धाडस आहे हे कुठून आलंय ते मी आपल्याला सांगतो. आता संजय गायकवाड यांच्या बाबतीत एका आमदाराला जर इतक्या निकृष्ट पद्धतीचं जेवण मिळत असेल तर मित्र हो विचार करा, राज्यभरातून येणारे कष्टकरी, शेतकरी किंवा आमदारांना भेटायला येणारी मंडळी यांच्या वाट्याला या आमदार निवासांमधल्या कॅन्टीनमध्ये काय उपलब्ध होत असेल? गेले काही काळ विधानसभेचे अध्यक्ष आहेत राहुल नार्वेकर. राहुल नार्वेकर हे एका सधन कुटुंबातले सद्ग्रस्त आहेत, राजकीय दृष्ट्या ते अगदी मजबूत आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षण किंवा इतर जे काही सामाजिक भान आणि ज्ञान या बाबतीतही ते अगदी व्यवस्थित आहेत. त्यामुळे गेल्या काही काळामध्ये विधानसभेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी केलेले जे इव्हेंट्स आहेत किंवा त्यांनी केलेले जे कार्यक्रम आहेत ते इतक्या मोठ्या प्रमाणात ते भारदस्त करत असतात की बघणाऱ्याचे डोळे विस्फारून जावे. विधिमंडळाचं एकूणच जे काही स्थापत्य बदलण्याचा विषय असो किंवा तिथल्या सजावटीचा विषय असो, तिथल्या डागडुजीचा विषय असो, या सगळ्याबद्दल विधानसभेच्या अध्यक्षांना एक वेगळी दृष्टी आहे. मग असं असणारे विधानसभेचे अध्यक्ष आमदारांना कुठल्या पद्धतीचं जेवण मिळतंय, कुठल्या पद्धतीचं राहणीमान मिळतंय, यासाठी काही करणार आहेत की नाही, सरकारला तसे काही आदेश देणार आहेत की नाही, की सरकारमध्येच बसलेले घटक वेगवेगळ्या कंत्राटदारांना आणि ठेकेदारांना ठेके देताना आपले हात ओले करून आपल्या सहकाऱ्यांच्या आणि आपल्याच मंडळींच्या किंवा आपल्याच लोकांच्या जीवाशी खेळ करणार आहेत? नासकं अन्न जर आमदारांना मिळत असेल तर कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची, शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची काय तरा महाराष्ट्रासारख्या एका प्रगत राज्यात असेल याचा विचार आपण करू शकता. हे खरं आहे की संजय गायकवाड यांनी अशा पद्धतीची मारहाण कॅमेऱ्यासमोर करायला नको होती, किंबहुना कॅमेऱ्यासमोर नव्हे तर साध्या सुध्या माणसांना हे सगळं करायला, गरीब माणसांना मारहाण करायला नको होती. पण संजय गायकवाड यांना ज्या पद्धतीचं अन्न दिलं, त्यानंतर ते त्यांनी अन्न सेवन केलं आणि त्यांना उलटी झाली, याच वेळेला जर त्यांच्या जीवाचं काही बरं वाईट झालं असतं तर कुठल्या ठेकेदाराने त्याच्या कुटुंबियांची भरपाई केली असती, त्यांच्या मतदारसंघाची भरपाई केली असती, त्यांच्या पक्षाची भरपाई केली असती? याचं उत्तर ट्रोलर्सकडेही नाहीये आणि टीकाकारांकडेही नाहीये. पण हे सगळं होत असताना एकनाथ शिंदे यांचा काळ सध्या बॅड पॅच सुरू आहे, खराब काळ सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये प्रताप सरनाईक असो किंवा संजय गायकवाड असो किंवा एकनाथ शिंदेच्या मंत्रिमंडळातले कोणीही, भरत गोगावले असो किंवा इतर आणखी कोणीही असो, या सगळ्यांवर एक वेगळी जबाबदारी आहे. बघा, गेल्या काही काळामध्ये या सगळ्या गोष्टी प्रसारमाध्यमांसमोर येत आहेत, शिंदे बदनाम होत आहेत, त्यांची शिवसेना बदनाम होते, पण करतंय कोण तर त्यांचेच खास लोक, भरत गोगावले, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, त्याचप्रमाणे संजय गायकवाड, या सगळ्यांकडून जे काही होतंय याची फलश्रुती काय होते तर एकनाथ शिंदे यांच्या बरोबरचे लोक कशा पद्धतीत लोकप्रतिनिधित्व करतायत हे दिल्लीमध्ये व्यवस्थितरित्या मांडलं जातंय. हे प्रकार किंवा या घटना जरी छोट्या असल्या किंवा त्या फारशा नगण्य वाटत असल्या बघणाऱ्यांना किंवा त्याचा विचार करणाऱ्या पक्षातल्या काही मंडळींना, तरी या सगळ्यामुळे शिंदेंचा दिल्लीतला सेन्सेक्स पडतोय आणि महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांना दिवसागणिक फटका बसतोय, हे मात्र खरं. संजय गायकवाड यांना मिळालेल्या नासक्या अन्नानंतर त्यांनी कर्मचाऱ्यांना केलेली मारहाण योग्य आहे की अयोग्य आहे? या मारहाणीचा शिंदेंना फटका बसतोय हा माझा जरी मुद्दा असला तरी आमदारांनी अशा पद्धतीत गरीब कर्मचाऱ्यांना किंवा छोट्या कर्मचाऱ्यांना मारहाण करणं योग्य की अयोग्य आहे आपणच आम्हाला सांगा. हे सगळं होत असताना जर आमदारांना असं नासकं अन्न देणारी जी व्यवस्था आहे ती व्यवस्था कोण चालवतंय तर हे सगळे निवडून आलेले आमदार, त्यांच्या समित्या, त्यांची शिष्टमंडळं आणि त्यांच्यातली जी लालची वृत्ती आहे तीच हे सगळं चालवते ना. मग नेमकी जबाबदारी कोणाची? आता या कॅन्टीनचा ठेका देणारी जी काही समिती असेल किंवा जी काही व्यवस्था असेल त्यावर अंकुश कुणाचा आहे? या प्रश्नाची सुद्धा उत्तरं सत्ताधाऱ्यांना द्यावी लागणार आहेत. आणि त्यानंतर किंवा त्यामुळे जी काही बदनामी होते ती आमदारांची बदनामी होते हे तर स्पष्टच आहे, पण याला जबाबदार कोण? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्रो. आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. कुणाचाही मुलाहिजा न बाळगता थेट, अचूक, बोल्ड आणि बिनधास्त व्यक्त होणं हे आपलं काम आहे. आणि अशाच काही वेगवेगळ्या मुद्द्यांवरचं विवेचन ऐकण्यासाठी आणि पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राच्या सोबत जोडलेले आणि जुळलेले राहा. आजपर्यंत आपण खूप प्रेम केलंय, याही पुढे असंच प्रेम करा. आम्ही आमच्याकडून कोणतीही कसूर ही निष्पक्षपणे काम करण्यामध्ये सोडणार नाही, इतकंच सांगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.